हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान मस्त आणि बोलसाल कोमलताई तू कुठे आहे? तर मी आले आहे भीमजयंतीची शॉपिंग घ्यायला, शॉपिंग करायला. तर शॉपिंग झालेली आहे आमची. आता फक्त भाऊजीचा ड्रेस राहिला आहे, तर भाऊजीचा ड्रेस बघूत फायनल करूत आम्ही. भाऊजी बोलतात मला जीन्स नाही घ्यायची, मी बोलते जीन्स घ्या. तर बघूत आता भाऊजीचा ड्रेस तर आम्ही फायनल करतो. पण योगेश हसतो, मम्मा तुम्ही दोघंजणी का बरं असं करता? तर भाऊजीला जीन्स नाही आवडत, त्यामुळे ते नाही बोलले जीन्सला. तर घेतलं आम्ही त्यांना कपडे, मी दाखवते पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मस्त कपडे घेतले बरं का. आणि अचानक मनसाल ग्रीनमध्ये कुठे आलो, तर भाऊजीने आम्हाला अचानक हॉटेलमध्ये जेवायला आणलं. म्हणजे भाऊजीला जेवायचं नव्हतं, तर म्हणले चला तुम्हाला दोघांनाच तर हॉटेलमध्ये जेवू. तर ठीक आहे म्हटलं, मग ऑर्डर वगैरे दिली. डेलीचंच असतं योग्याचं इकडे खेळायला यायचंच, छोट्या मुलांसाठी खेळायचं आहे ना त्यामुळं. तर मस्त ऑर्डर वगैरे दिली. भाऊजीने काय स्वतःला ऑर्डर नाही दिली, तर योगेशने त्यांना जबरदस्तीच खायला दिलं. खा म्हटले डॅडी. तर मग त्यांनी पण तो रस्सा असतो थोडासा हे केला. तर माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि छोट्या मुलांचं ऐकावंच लागतं, ते पण कधीच चिकनला टक्का म्हणजे खात पण नाही आहेत, पण त्यांनी त्याच्यासोबत खाल्लं. तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि पुढचा व्हिडिओ शॉपिंगचा असेल नक्की बघा. बाय.